हॅलो, हाय, नमस्कार.
हम्म, नाही, तुझ्या हाताने खायचं, मी नाही चारवणार.
तर चला अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे.
तुझ्या हाताने खायचं.
तर चला इथे ना माझ्या नातीला लागली होती भूक आणि मी आज मस्त अशी खिचडी बनवली होती, पण थोडंसं त्याच्यामध्ये मी तिखट टाकलं होतं.
खाऊन टाक. अजून देऊ? अजून देऊ का? घे, ते पण तो खाऊन टाक.
तर तिला मी आधी खाऊ घातलं, पण ती काही खायला तयार नव्हती.
छान आहे, छान आहे का?
तिला म्हटलं जबरदस्ती मी तिला म्हटलं खायलाच पाहिजे.
इकडे बघ ना.
तर म्हटलं तुझ्या हाताने खायचं, मी चारवणार नाही आहे तुला, सगळं फिनिश करायचं आहे तुला.
आता एवढं फिनिश करून टाकायचं आहे सगळं. फिनिश कर सगळं. हा,
थोडंसं तिखट बनलं होतं म्हणून ती थोडंसं खाण्याला काचकूच करत होती आणि सारखं सारखं ती पाणी पित होती.
छान आहे ना? असं कर बरं. छान आहे, छान आहे, छान आहे कर.
तर चला चला म्हटलं तुला हे आता संपवायलाच पाहिजे.
पी पाणी.
तर ती असं करून सगळा भात तिने थोडा थोडा करून संपवून टाकला, खाऊन टाकला.
छान आहे ना? हळूहळू.
नंतर म्हटली नको आता मला बस झालं.
पण ते फिनिश करायचं, प्लेटमधलं भात सगळा फिनिश करायचं आहे तुला. चल पटकन फिनिश कर बरं. ते सगळं फिनिश करायचं आहे. काय नाही नाही, ते खुर्चीवरच बसते अहो ते प्लेट खाली नको ठेवू.
ये ना माझ्या. हे बाई, ये बाई, ये.
वा, केक आणला. ये, हा तू ये, तिला घेऊन ये ना पूजा.
अच्छा, चल चल.
हा ये, आता ये, आता ये ना. हा आले, वा वा वा. तू काढणार का?
काढू.
तू काढणार?
थांब, मधलं सगळं वाट लावशील.
अरे वा वा, छान. ठेव बघू कसला कसा केक आहे, बघू दे बरं.
ठेव खाली, ठेव खाली.
तू खाणार? तू खाणार? खुश आहे ना तुलाही केक आणला म्हणून मम्मीनी? वाव वाव, छान आहे ना? काय देऊ? फोटो काढू आपण याचा. कुठला पाहिजे तुला? हा खा, हा खाणार? हे नको? चॉकलेट केक नको तुला? हे केक खाणार? बरं ठीक आहे. ए पूजाचा चाकू नाही तर चमचा काहीतरी घेऊन ये.
चम्मच आणू? खा.
खाल्लं तू? छान आहे.
हे खा, हे इकडचं हे खा. थांब, तुला देते चम्मच.
थांब ना, मम्मी देते ना तुला बरोबर करून.
घे, खा.
चल खा. आले सांडलं बघ, तिच्या तोंडात चमचा दे ना बरोबर ते.
हे बघ, असं खायचं.
हा मम्मी देते ना तुला. आ कर असं चमचा आ आम करायचं.
धर धर, हे घे, राहिलं हे खा, खा तुझ्या हाताने.
छान आहे, छान आहे.
मग हे देऊ? हे काय गोड आहे, छान लागतं. हा, मग हे खा, मग हे चॉकी खा. अगं हे चॉकी आहे, धर.
चॉकलेटवाला खाऊन बघ थोडंसं.
ते औषध आहे, हे खा तू.
छोटीचं आमचं जेवण वगैरे झालं आणि त्याच्यानंतर मग ती झोपली, थोडीशी मस्ती केली तिने आधी.
बघू.
त्याच्यानंतर तिला झोप आली, तिला झोपवली.
ते बघू, छोटा छोटा चम्मच दे मला.
झोपून उठल्याच्यानंतर संध्याकाळची वेळ झाली होती. तिच्या मम्मी यायचा टाईम झालेला, तर तिच्या मम्मीला फोनवरच तिने सांगितलेलं केक घेऊन ये मला खायला येताना. तर तिच्या मम्मीने केक आणलेला आणि आम्ही मस्त एन्जॉय केला. बघा कशी करते, हा छान आहे मस्त आहे म्हणून.
थांब
तिला केक आणि गोड हा पदार्थ खूप आवडतो, तिला तिखटपेक्षा गोड तिला खूप आवडतो.
तिथं काय त्याला घेऊन
तर आम्ही अशा प्रकारे तिघा तिघींनी केक एन्जॉय केला. त्याच्यानंतर मुलगी म्हणायला लागली आज आपण
चालू झाल्यावर करायचं. आता काय करायचं?
ए रिमोट
बर्गर बनवूयात घरातल्या घरी. तर म्हणलं ठीक आहे चालेल. ती तिच्या बाबांशी फोनवर बोलत आहे आणि तिला त्यांना सांगत आहे मला पैसे पाहिजे पैसे. त्याच्यानंतर बहीण पण घरी आली आणि ती पण तिच्याबरोबर मस्ती करायला लागली. त्याच्यानंतर मुलींनी बर्गर बनवायला घेतला आणि त्याचा पण मी थोडासा शूट केला आहे.
चल ये, तुझी मम्मी खाऊ बनवतीये, बर्गर बनवतीये.
तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही बघा.
चला तर आज आम्ही आहे ना बर्गर बनवतोय, तर तुमच्याबरोबर मी रेसिपी शेअर करते. तर बघून घ्या काय काय आणलेस. बापरे, पसारा किती पडला आहे किचनवर.
घर आहे.
काय बोलते? घर आहे माहीत आहे, छोटं घर असल्यामुळे पसारा जास्त दिसतोय. हे काय आणलेस? रेडीमेड भांडे घासायचे अजून.
बर्गर बर्गर बन
बर्गर बन आणलेस. हे आधी काय टाकलेस? टमॅटो टमॅटो सॉस, नंतर मेयोनीज.
सॉस.
थांब मम्मी, बर्गर पण तुला खायचंय ना बर्गर? तू खाते बर्गर?
बघायचंय अल्पेश.
काय ठेवलेस ह्याच्यात?
मला वाटलं की
टिक्की आहे, आलू टिक्की आहे ना मेयोनीज.
मियोनीज आहे का आपल्याकडं? थोडंसं
आणि हा कोबी आहे ना, बर्गरचाच कोबी आहे हा, आईस कोबी,
आईस आईस कोबी बोलतात, आईस कॅबेज.
Ice cabbage. चला हिला तर हिला मेयोनीज पाहिजे ते देते मी.
मी काम करते.
काय झालं? घे रे हिला, घे ना, घे घे.
थोडं थांब बघू थोडंसं.
थांब ना, मम्मी खाऊ बनवती ना, मग तुला तू पण खायचं. ही कुठली चटणी लावलीस लाल कलरची?
Burger sauce
burger sauce. काय काय पाय काय आणलं आज आईने? बिस्किट आणलं. काय झालं पिल्लू? ही मध्ये मध्ये रडती. बर्गर काय राहणार आहे?
एकच टमॅटो एकच टाकते कारण मला टमॅटो आवडत नाही.
हम्म, तुला जितकं पा खायचे तेवढं खा. जा. नाही, बर्गर आहे. हा बर
तर चीज पण टाका चालेल.
चीज नाही, चीज आहे टाकायचं तर टाकत नाही तर बघ मग तुला कसं करायचं.
हे द्या अल्पेशला.
थोडंसं गरम करायला लागेल ना असंच.
कशाला गरम करायचं? हा मग मधलं वरचं पाव जा घेऊन द्या.
धर रे, ए धर खा, खाऊन दाखव पटकन. हम्म रेडीमेड आहे ना सगळं, पटापट होतं मग ते. खाऊन दाखव पटकन कसं लागतंय ते. एक मोठा बाईट घे तोंडात.
थोडं गरम असेल बघ.
हा गरम आहे हा, आरामात खाणे आता खाशील.
कापून देऊ का?
थांब, कसे लाग कसं झालाय? भारी की टेस्टी?
तोंडातला गिळून मग बोल.
टेस्टी. तुला नाही खायचं का? दिलं तर खाणार आहे. पूजा दे तिला पण.
तर कामावरून आल्याच्यानंतर तिची तब्येत बरीच नाही, तरी पण तिने बर्गर बनवला.
मुलीची तब्येत बरी नाही आहे आणि नात पण नातीची पण तब्येत बरी नाही आहे, तरीसुद्धा मुलीने कामावरून येऊन मस्त असा बर्गर बनवला आहे.
तर ते तिला खूप आवड आहे असं म्हणजे वेगळं काहीतरी बनवून द्या, बनवून सगळ्यांना द्यायचं. तर आल्यावर तिने सगळं चहा वगैरे घेतला, त्याच्यानंतर बर्गर बनवला आणि मस्त असा म्हणजे पाव तर रेडीमेडच असतात आणि त्याच्यातली टिक्की पण तिने रेडीमेड आणली, फक्त त्याला मेयोनीज वगैरे लावून तिने व्यवस्थित असा बर्गर बनवला.
पण सगळं रेडीमेड आहे. आतमध्ये टिक्कीसुद्धा रेडीमेड आहे. आतमध्ये टिक्की पण रे रेडीमेड आहे. बाकी सगळं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये.
पण एक नंबर लागत होता, जसा आपण मॅकडॉनल्ड्समध्ये खातो ना तसंच लागत होतं.
आता एक बाईट खाऊन दाखवते. राहू दे, बोला काय तर मी नंतर खाते.
फक्त त्याच्याबरोबर पाहिजे होतं थंड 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 आण आणायला आम्ही विसरलोच. पण बर्गर मात्र एक नंबर झालेला आहे. मी तर एन्जॉय क केला मस्त, पण मला जास्त भूक नव्हती म्हणून मी थोडंसंच खाल्ला. एक नंबर आहे. आणि हे जे कोबी आहे ना मला खूप आवडतं, ह्याला आईस कोबी असं म्हणतात. तर चला, हे चायनीजमध्ये जास्त वापरलं नाही, बर्गरमध्ये जास्त वापरलं जातं. मला पण माहीत नाही कशात कशात काय काय वापरतात, पण बर्गर एक नंबर झालेला आणि मला तर खूप आवडला. मी थोडाफार एन्जॉय केला. जास्त खाल्लं की माझं पोट फुगल्यासारखं होतं म्हणून मी थोडंसं खाल्लं. तर तुम्ही पण माझ्याबरोबर बर्गर एन्जॉय करायला या. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सगळ्यांना दिला तिथे खायला, बहिणीने पण खाल्ला आणि मुलीने पण खाल्ला. आणि मग जुने कपडे आम्ही काढले तिचे खूप लहानपणाचे, तर बघितले तर बापरे खूप छोटे छोटे कपडे तिचे झाले होते.
आता कोणी लहानपणी कपडे आणलेले ते आता जरा ट्राय करून बघतोय आम्ही आता काय काय येतात काय काय नाही.
आणि ही टोपी तिच्या आजीने दिली होती, पण तिने एकदाही घातली नाही ती टोपी.
लहानपणी जे आणले ते खूप मोठे मोठे व्हायचे, आता जे येतात ते व्यवस्थित चांगले असे घालतात.
एकदा दोनदा अशी फक्त घातली होती, पण त्याच्यानंतर तिने हातसुद्धा लावला नाही. तिला आम्ही विचारलं कसं दिसते, ती म्हणते छान दिसते, छान, खूप छान दिसते.
बघू ए बघू आजीची टोपी बघू. वाव छान आहे ना आजीची टोपी.
नंतर तिने तो टोप ती टोपी काढायला लावली.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ ना, असं कर, असं पोज दे ना दिशू, पोज दे.
आम्ही काढला. असा आमचा आजचा दिवस गेला. तर चला, तुमचा दिवस कसा गेला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा.
इकडे बघ. अरे
आणि तर चला, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.